हाय सर्वांना, कशात सगळे मस्त मजेत का? आणि एनर्जी फुल व्हिडिओ असणार आहे, कारण तुमच्या मनासारख्या साड्या आलेल्या आहेत ताई. तर हे पा आमच्या आहो काय करताय हो? ओ शेठ
माल काढा.
मालका, नवीन साडी आणली गडवाल साडी, आणि ह्या स्टॉक आपला पूर्ण आउट ऑफ झालता, पुन्हा एकदा रिस्टॉक केलाय. कारण काय आहे, आता नवरात्रामध्ये ऑरेंज कलर आलेला आहे आणि तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिले मी किती सगळे कलर दाखवलेत. तर ऑरेंज कलर आपण किती आणले दाखवा ना एकदा, ताईंना दाखवा. हा पहा काय सुंदर आणलाय. सगळ्या साड्या अप्रतिम आणि छानच असणार आहेत. तर पहा गडवालच्या साड्या किती मोठा स्टॉक आलाय आपल्याकडे. गडवालचा स्टॉक आणि देणे घेण्याची साडी, खतरनाक साडी आणली आपण, भरपूर साडी आणली, भरपूर प्रमाणात स्टॉक अवेलेबल असून सुद्धा पुढं जाऊन दिवाळी येते आणि माझी एकही बहीण माघारी गेली नाही पाहिजे आणि एकही मैत्रीण माघारी गेली नाही पाहिजे, त्यासाठी आपण स्टॉक पुन्हा पुन्हा आणतोय. गडवाल साड्या अजिबातच आपल्याकडे राहिली नव्हती. तर ताई पहा तुमच्यासाठी भरपूर स्टॉक आणलाय आपण. गडवालमध्ये क-, जास्त ट्रेंडिंग जो कलर चालतो तो क्वांटिटी आणलाय, हो की नाही हो?
हो.
तर बाकी साड्या दाखवून काय काय आणलं जरा दाखवा आम्हाला. आणि ह्या देण्या घेण्याच्या साडीला चांगला रिस्पॉन्स. हा पहा काय नाच साडी आणली, कॉपर कॉम्बिनेशन. मग एक दोन व्हिडिओमध्ये कॉपरची साडी पाहिली होती आणि एका ताईंची रिक्वायरमेंट होती की मला ह्या साड्या ना तुम्ही सेट टू सेट द्या, पंचवीस साड्या लागतायत. पण ताईंना म्हणलं अगोदर सॅम्पल पीस पाहून घ्या आणि नंतर आपण सेट टू सेट मागू. तर पहा परत रिस्टॉक झाली साडी. आपल्याकडे सगळ्या साड्या रिस्टॉकच होणार. पहा किती क्वांटिटी साड्या आणल्या होत्या मी, टाका खाली. हे साड्या भरपूर क्वांटिटी आणल्या होत्या, परत लेअर या क्वांटिटी आलाय. आणि हे पाहताय तुम्ही कसं आहे नाईट ड्रेस नाथखुळामध्ये आणलाय, हे पाहून घ्या. आणि ही पण साडी पहा पुन्हा एकदा रिस्टॉक. सगळ्या साड्या तुम्हाला बघायला भेटतात, रिस्टॉक मधल्याच असणार आहेत. आजच्या साड्या अगदी अप्रतिम. आणि कॉट सेट पाहून घे, सॉरी नाईट ड्रेस पाहून घ्यायच्यात. आणि ज्या ज्या ताईंना भेटला नव्हता नाईट ड्रेस त्यांनी पुन्हा एकदा यायचंय. आणि भरपूर ताईंनी ऑनलाईन बुकिंग करून घेतली ती नाईट ड्रेसची. क्वांटिटी सा साड्या किंवा क्वांटिटी ड्रेस आपण माल आणलाय, तर लवकरात लवकर जान्हवी साडी सेंटरला व्हिजिट करायला यायचंय. आणि आज शेट काय आमचे जास्त बोलत नाहीयेत का हो, नाराज आहेत का आमच्यावर?
नाही नाही, नाराज नाही.
नाराज नाही ना? का बरं तुम्ही साड्यांची नावं सांगा ना आता आम्हाला, काय कळा बी साडी.
कुठने मागवले मग कसं काय सांगणार?
हा ना.
हम्म.
तर तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडला होता शेट रागावलेत काय साड्या दाखवून घ्यायला, तर शेटनी सगळे साड्या काढायचं काम केलंय. तर हे छोटंसं शॉप आहे पण तुमच्या सगळ्यांची मला साथ आहे, त्याच्यामुळे चांगला प्रतिसाद आहे तुमच्या सगळ्यांचा आणि आपल्या बाबांचा पण आशीर्वाद आहे. बाबांचा आशीर्वाद असल्यामुळेच प्रगतीच्या मार्गावर आपले जान्हवी साडी सेंटर आहे. तर किती सुंदर असं स्टॉक आलाय, तर पटापट यायचंय खरेदीला. आणि आता नवरात्र स्पेशल म्हणजे ज्यांच्याकडे साडी राहिलीच नसेल, मी नऊ कलर तर दाखवून घेतलेत, ज्यांच्याकडे कोणतंच कलर म्हणजे कलर आपल्याकडे समजतात ताई कोणकोणती साडी नाही आहे, कोणकोणची आहे, तर तुम्ही येऊ शकता लवकरात लवकर खरेदीला. हा पिंक कलर जास्त राहिलाच म्हणजे अजिबातच नव्हता. हा जो आला आपण ऑफर साडी दिली होती नाही का पिंक कलरची, पण यातला क्वालिटी माल आणलाय, त्याच्यामुळे जरासं त्याची प्राइस जास्त असणार आहे. आणि आपण पराग ही साडी, पराग साडी ऑफर ठेवली आता. पराग खूप विकला, खूप सेल आउट केला, पण पुन्हा एकदा आपण परागची ऑफर ठेवलेली आहे. तर ही पाहताय तुम्ही पार्टीवेअर साडी, सगळ्याच साड्या आपल्याकडे अवेलेबल असतात, सगळ्या प्रकारच्या अवेलेबल असतात. तर म्हटलं तुम्हाला छान अशा साड्या दाखवून घ्यावात. आज चालेला माल तर दाखवलाच पाहिजे आहे का नाही. आणि आपल्या जान्हवी साडी सेंटरला रोज नवीन आणि नवीनच माल बघायला भेटतो. तर ताई लवकरात लवकर व्हिजिट करायला यायचं. डेली यूजच्या साड्यांना इतका प्रतिसाद छान भेटला ताई, सांगते तुम्हाला की नादच, आठवड्यातच साड्या सगळ्या गायब झाल्या. तर पुन्हा यायचे तुम्ही आमच्या शॉपला भेट द्यायला.